महाकुंभ मेळ्यात आंघोळ करायचा फील जो होता ना, एक नंबर होता. दोन वाजता अशी अवस्था आहे, चार वाजता कशी अवस्था असेल. एक एक करोडाच्या पण साड्या आहेत. पवनपुत्र हनुमान की जय. ते आहे बनारसी गोल्डन बॉय बनारस.
स्मरणीय अशी घटना आहे ही.
आपण डबल जन्म घेतला तरी पण होणार नसतं.
तरी पण होणार नाही हो. पण इथं दहा रुपयाला तिथं वीसला होती, इथनं न्यायची तिथं विकायची का?
लँग्वेज बोल रहे वो कौन सा लँग्वेज है?
हे मराठी लँग्वेज आहे असेल तर काहीच आपलं राहणार नाहीये. शेवटी आपला एंड बघा वीस म्हणजे दोन घंटे लागले आम्हाला दर्शनाला. पण दुष्काळ जरी पडला ना मंडळी, तरी पण गंगा माता इथपर्यंत पोहोचते आणि यांच्या म्हणजे बजरंगबलीच्या पायाला स्पर्श करूनच जाते. आणि मी झाल्या मस्तपैकी युपी वाला. सो हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर म्हणजे टायटल थंबनेल तर बघितलाच असेल आणि मागचा व्लॉग सुद्धा बघितला असेल, नसेल बघितला जाऊन पटापट बघा. मागच्या व्लॉगमध्ये आम्ही जिथून एंड केलं होतं तिथून आता ह्या व्लॉगची सुरुवात करतोय. आणि आता वाजलेत रात्रीचे पावणे एक आणि आम्ही झोपणार नाही आहोत because of तुमच्यासाठी मस्त आज महाकुंभच एक्सप्लोर करणार आहोत. आणि एक वाजता पण मंडळी एवढी पब्लिक चालते. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात केली, मागचा ब्लॉग एंड केला मी आणि आजचा ब्लॉग नवीन चालू करतोय, कारण याच्यामध्ये तुम्हाला खूप इंटरेस्टेड बघायला भेटेल. आम्ही स्नान बघायला भेटेल, सगळं सगळं महाकुंभाविषयी मी तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायचा नक्की प्रयत्न करेल. सो स्टे ट्यून. आपलं किती अकरा वाजता निघल्या, दोन वाजले तरी आम्ही चालतात अजून संगमला. आम्ही काही पोचत नाही, भले आम्ही स्टॉप घेतला तो पार्ट वेगळा झाला, अजून आम्ही पोचत नाही. हा
स्टॉप पण कडक ना.
एक एक तासाचे तर स्टॉप घेतले.
तरी पण काय आला, किती चाललो आम्ही माहिती आहे का, म्हणजे पाच सात सात आठ किलोमीटर चाललो आणि जिथपर्यंत जाल तिथपर्यंत लाईटच दिसत, अजून संपतच नाही. इकडे मग कवरा चालत आलो आम्ही. काय
पण इथं दहा रुपयाला तिथं वीसला होती, इथनं न्यायची तिथं विकायची का?
तरी बिझनेस माइंड हे असं बिझनेसमॅन आहेत ना.
हा दहा रुपये शंभर शंभर घ्यायच्या, मग ते खर्च निघेल ना आपला.
आता त्यांचा कसं हॉटेल कोळीवाडा आहे ना बाई.
शंभर घ्यायचा ना, शंभर रुपये वरती भेटतील.
असं असं आपल्याकडे दोन अडीच घंटा अजून हात दोन वाजल्या.
ह्यो शंभर घेतल्या शंभर रुपये वरती भेटतील बोलत.
नाही, हजार रुपये, हजार रुपये.
मी काय बोलता, पावणे दोन वाजल्यान आता तसं आहे आपल्याकडे चार वाजेपर्यंत धंदा करू शकतो आपण.
चार वाजे बहुत. हा
बघा काय करता.
चौका जाणार बरोबर, शंभर शंभर घ्यायच्या त्याच्याकडनं.
हा चौक वेगवेगळे ठिकाणी बसू
हा
चार हजार कमू.
खलास.
नाही काय करा, तीस रुपये सांगायचं, आपण जाऊन बोलत हे मी पंचवीस ला देतो, लगेच जाऊन बोलत मी वीस ला देतो तो.
तो बघ, तो तिकडे एक वीसला देतो बोलू, तिकडे जा बोलू मग.
सो मंडळी काय विचार करतील, काय प्लॅनिंग प्लॉटिंग, एवढा दिमाग जर कुठे लावला असता तर आता आपण आम्ही हेलिकॉप्टर नाही आलो असतो इथं. सो मंडळी असं आहे, पण तुम्हाला सांगायची गोष्टी आहे का खूप मोठा ह्यूज आहे. जिकडं बघा दोन वाजल्यापासून दोन वाजल्या जाते तर एवढी पब्लिक आहे. विचार करतो सकाळी चार पाच वाजता पब्लिक किती असेल. संगम द्वार आला, असे चार द्वार आम्ही क्रॉस केले. किती? चार. पब्लिक बघा रात्रीचे वाजले जातात दोन आणि पब्लिक बघा तरी पण एवढं.
चलो अयोध्या, चलो.
जय श्रीराम, अरे जय श्रीराम, अरे जय श्रीराम, अरे जय श्रीराम. मंडळी, आता आपण अ, ब- बऱ्यापैकी संगमद्वार क्रॉस केला आणि आता आपण घेतलाय स्वीट कॉर्न. स्वीट बट त्याला आपण सॉल्टी करणार आहोत. हे बघा, मस्त बटर बिटर टाकून मस्तपैकी. सो आता भेटूया आपण खाऊनच. भेटल भेटल, असं बघू नको, भेटल. <laughs> तुला पण भेटल, मला पण भेटल. हे तो कुठे गेला? आला युपीचा दिसतो ना मला थोडा थोडा. मंडळी, आता आम्ही पौष्टिक खायला घेतलंय. काय आहे या? इसको क्या बोलते?
इसको दे रे बाबू.
त्यालाच नाही माहिती काय बोलतात, पण तो विकत.
ना आता बनवले मी, स्पायसी केलाय त्याला.
मंडळी, हे सगळं टाकून थांबणार आहे. हे सगळं टाकून मंडळी बनलं जातं. सलाड चाट बोलला तरी हरकत नाही याला. आम्ही घाटावर पोचलो आहोत आणि म्हणजे स- मुहूर्त पण नाही स्नानाचा, तरी इकडे तुम्ही गर्दी बघा. हे बघा, ही गर्दी बघा, किती गर्दी आहे. अजून तर मेन टाइम नाही झाला स्नानाचा. मेन टाइम झाला, किती गर्दी होती जरा विचार करा फक्त. अशी सगळी गर्दी आहे. मंडळी, माझ्या माहितीप्रमाणे असा त्या लाईटी दिसत बघा समोर, तिकडे पण घाटच आहे. वीस किलोमीटर पर्यंत घाट आहे माझ्या माहितीप्रमाणे. असाच समोर पण आहे, ते बघू शकता तुम्ही. तिकडे पण आहे आणि असाच तिकडे पण. आता इथे फक्त डीप आहे म्हणून ते अलाव नाही करते पोलीसवाले, बस एवढाच भाग. बाकी तिकडे पण पूर्ण मंडळी भरलेला आहे. सो विचार करा, दोन वाजता अशी अवस्था आहे, चार वाजता कशी अवस्था असेल? अं, ब्रह्ममुहूर्त असेल तेव्हा काय अवस्था असेल? आणि मंडळी, आता वाजल्यात रात्रीचे तीन आणि ब्रह्ममुहूर्त कधी असतं? चार साडेचारला ना?
चारला चारला चार ते साडेपाच.
चार ते साडेचार मध्ये, साडेचार ते साडेपाच मध्ये. आता एक घंटा आम्हाला अजून बसायचा आहे. सो हे लोक बघा कसे बसलेत खाली. बॅनर टाकलाय आम्ही आणि आता बसलोय. तर वेट करतोय कधी चार वाजतात आणि मग आंघोळ करू. भेटूया आता पुढे, चलो. आणि मी झाल्या मस्तपैकी युपी वाला. आणि मंडळी, जय भाऊ आणि विनोद काका चाललेले आहेत आंघोळीला. विनोद दादा, कसा वाटतं तुम्हाला एकशे चौवेचाळीस वर्षानंतर?
एक नंबर. असा अविस्मरणीय अशी घटना आहे ही.
आपण डबल जन्म घेतला तरी पण होणार नसतं.
तरी पण होणार नाही हो. आपले नातवं जातील.
सो व्यवस्थित मस्तपैकी
अलौकिक असा सोहळा एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आपल्याला साजरा करण्याचा मान मिळालेला आहे. तर आता आपण त्याचा लाभ घेणार आहे. मस्त ब्रह्ममुहूर्तावर आपण आंघोळ करण्यासाठी चाललेलो आहोत.
मस्तपैकी आंघोळ करा, शंकर भगवानाचं नाव घ्या, बोला हर हर.
यस, महादेव.
चला, आता हे दोघं जात आहेत, आम्ही दोघं नंतर जाऊया.
कल्याण.
चलो. सो मंडळी, आता हे दोघं तर आले. कसा वाटला?
एक नंबर.
कसं आहे पाणी? कसं आहे?
पाणी पाणी म्हणजे एकदम ओव्हन मधनं हे केले सगळं हीटर मधला.
पाणी गरम.
तुम्ही एकच मारली ना?
मी
यो पण पाचचा टार्गेट ठेवेल, तीन मारून आला. यो बोलतो किती मारेल, एकच मारून आला.
नाही नाही, एक मस्त केलं पूर्ण आहे बा.
आणि आमचा एक सांगतो एकवीस मारेल, तर तो बोलतो पाच वाजता थांबून आला. आता बघू, मी पण जातो, बघू आता कसं काय ते.
मी बोलतो पाचच मारायचे असतात, पाचच मारायचे असतात बोलतो.
हा, पहिले कसं सांग, एकवीस मारू बोलतो.
एकवीस काय बोलतो का? एकवीस एकवीस बोलतो, पुरे करू एकवीस.
हा मंडळी, जाम थंड असं हे सांगतात, पण आता माझा एक्सपिरियन्स तुम्हाला आल्यावर सांगतो. चला.
सो मंडळी, खूप भारी फील वाटला. खूप थंड होता पाणी, जसं की हे बोलले की बर्फाचा पाणी, तसंच बोललं तरी हरकत नाहीये, पण एक नंबर फील होता. कुंभमेळ्यात आंघोळ करायचा, महाकुंभ मेळ्यात आंघोळ करायचा फील जो होता ना, एक नंबर होता. आणि खरंच खूप भारी वाटलं आंघोळ करून आणि कसं मन प्रसन्न झालं. आणि बरोबर तर साडेचार झालेले आहेत. आम्ही सव्वा चारला काहीतरी गेलो होतो ब्रह्ममुहूर्तावर आणि खूप भारी वाटतंय. सो आता भेटूया पुढे तुम्हाला. कुंभ मागे गर्दी बघत असाल तुम्ही माझ्या, किती गर्दी आहे. सो आता बघूया पुढे. सो मंडळी, खूप सुंदर दर्शन आणि खूप भारी एक्सपिरियन्स आहे. आणि घे आशीर्वाद घे गंपू, चांगली बायको भेटेल घे. सो मंडळी, खूप सुंदर दर्शन झालं आणि खूप भारी वाटलं. आणि आत्ता वाजले पावणे पाच आणि आत्ता गर्दी चालू झालेली आहे. आम्ही मस्त मुहूर्तावर एकदम प्रॉपर दर्शन घेतलं, आपला दर्शन बोलतो, प्रॉपर आम्ही स्नान केलं. आणि आता पब्लिक बघा कशी चालू झालेली आहे. खरंच गर्दी तर खूप असते, जसं एक्सेप्टेड होतं तशीच गर्दी आहे. म्हणजे आपण रील, युट्यूब हे सगळं बघून आलो होतो मी की गर्दी असेल आणि आहेच गर्दी इकडे. हे बघा, तुम्ही येणार असाल तर इकडे मी तुम्हाला एकच सांगेल की प्रिपेअर होऊन या. टेंट आणा आणत असाल तुम्ही तर खूप भारी आहे, कारण तुम्ही टेंट इथे लावू शकता. सकाळी इथून डायरेक्ट तुम्ही स्नान करू शकता. आणि इकडे थंडी खूप जास्त आहे, त्याच्यामुळे तुम्ही स्वेटर, कानटोपी, जे पण आपले गरम वस्त्र ते कॅरी करायला विसरू नका. आणि आता खूप भारी वाटलं दर्शन. कसं वाटलं मंडळी दर्शन करून?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
हा, पण एकच डुबकी मारली आमच्या विनोद दानी, तरी पण मस्त वाटलं त्याला.
नाही नाही, एक एकदा
आम्ही हा आम्ही अकरा अकरा मारले, म्हणजे दहा मारलेले. नंतर विचार केला काय अकरा रुपये तर टाकतात, तर अकरा टाकून घेतले.
थंडी कमी झाल्यावर काय अकरा काय
थंडी कमी काय, दहा मिनिटात काय थंडी कमी होतं, बर्फाचा पाणी होता म्हणजे एकदम बर्फाचा पाणी तुम्हाला सांगता. तरी पण महादेवाचा आशीर्वाद एकदम सुरळीत झालं सगळं. आणि अशी काहीशी गर्दी आहे. आता बघू, तुम्हाला पुढे दाखवतो इकडे काय काय असेल ते. असा काहीसा महाकुंभ. आणि मंडळी, इकडे एक गोष्ट भारी की असे प्रत्येक तुम्हाला दोन दोन मिनिटाला असे पोलीसवाले, स्वयंसेवक असे सगळे दिसतील. त्याच्यामुळे तुम्हाला कुठे काय रस्ता विसरलात किंवा कोणी हरवलं या मेल्यामध्ये किंवा काही एक्स वाय झेड गोष्टी, त्यासाठी तुम्हाला स्वयंसेवक संगम यहाँ से जाओ और सीधा मिल जाएगा. सो हा नहाने का भी वही है. सो तुम्हाला लगेच कोणाला काय विचारायचं असेल काही तर लगेच मिळून जाईल तुम्हाला. स्वतः भेटूया पुढे. मंडळी, गर्दी बघा, तुम्हाला आता समजेल महाकुंभची गर्दी. तर थोडाच पुढे आल्यानंतर आम्ही घेतला थोडासा टी ब्रेक, कारण खूप थंडी, कारण बराच थंडी लागली होती.
थोडासा नाही, बराच टी ब्रेक होतोय आपला.
नाही पण आंघोळ केल्यापासून आताच घेतले ना. सो आता भेटूया मंडळी आपण चाय पिऊनच. चलो, आता आपण आलेलो आहोत बडे हनुमान मंदिर, जे की प्रयागराज मधलं देवस्थान आहे मोठं. आणि या मंदिराची सगळ्यात मोठी कथा अशी आहे की किती हे असलं ना, म्हणजे दुष्काळ जरी पडला ना मंडळी, तरी पण गंगा माता इथपर्यंत पोहोचते आणि यांच्या म्हणजे बजरंगबलीच्या पायाला स्पर्श करूनच जाते. म्हणजे किती दुष्काळ पडू दे, किती पाणी न पडला वर पाऊस, तरी पण अशी गोष्ट आहे आणि ती पोचते तिकडे. आणि दुसरी गोष्ट इथली अजून एक महत्वाची आहे, ती म्हणजे इकडची जी बजरंगबलीची जी मूर्ती आहे ती निद्रा अवस्थेत आहे, म्हणजेच झोपेच्या पोझिशनमध्ये आहे. सो हे सगळ्या दोन्ही गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. आणि इकडे तुम्ही लाईन बघू शकता, एवढं सगळ्या लाईन आता लवकर लागलोय म्हणून आम्हाला लवकर भेटतंय दर्शन, नाही तर अदर डेज खूप गर्दी असते. तरी पण आता पण गर्दी आहेच. आता बघूया कधी नंबर लागतो, तर तुम्हाला दाखवतोच दर्शन. जर कॅमेरा अलाउड असेल तर नक्की दाखवेल. भेटूया आता पुढे, चला मंडळी. ऑलमोस्ट मंदिराच्या इथे पोहोचायला आलो आणि तिन्ही साईडनं लाईन चालू आहेत. इकडच्या लाईन वेगळ्या, आपली लाईन वेगळी, इकडनं लाईन, अशा तीन साईडनं लाईन सोडतात. तर बघूया पुढे संगम कुठे होते तीन लाईनीचा, बघूया पुढे. मंडळी बघा, एक लाईन तिकडनं आली, एक लाईन इकडनं आली आणि आमची लाईन इकडनं आली आहे. आता बघूया, आता तुम्हाला बजरंगबलीचं दर्शन देतो पुढे जाऊन. फक्त बोलो प्रभू सियावर रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की, बोलो बजरंग बली की जय श्रीराम, जय जय श्रीराम. मागच्या ब्लॉग मध्ये पण मी सांगितलं आणि या ब्लॉग मध्ये पण थोडंसं सांगतो. बऱ्याच लोकांना माहिती आहे, एका दुसरा असेल जो नवीन बघत असेल आणि माहिती नसेल तर तुम्हाला सांगतो मी. आम्ही आलो तो प्रयागराजला जो संगम झालाय ना, तर कुंभ हा बारा वर्षात भरला जातो. बट बारा वर्षात तो कुठे कुठे भरला जातो? नाशिक, उज्जैन, हरिद्वार आणि आपला प्रयागराज, इथे असं चार ठिकाणी तो भरला जातो. बट यावेळी जो प्रयागराजला कुंभ आहे तो कुंभ नसून महाकुंभ आहे, जो फक्त प्रयागराजलाच भरतो आणि जो एकशे चौवेचाळीस वर्षानंतर भरतो. I repeat, एकशे चौवेचाळीस, वन फोर्टी फोर इयर्स, म्हणजे आयुष्यात एकदाच येतो तो. त्याच्यामुळे इकडे एवढी गर्दी आहे. आणि आम्ही सकाळी सकाळी आम्ही तिकडे होतो म्हणून आम्हाला काही एवढी गर्दी भेटली नाही, म्हणजे होती एक्सेप्टेड होती तेवढीच गर्दी होती. आणि आत्ता जशी गर्दी बघतोय मी, आता तर जास्त गर्दी गर्दी चालू आहे. सो असं सगळं आहे. आणि मग आता जाऊया आपण, आता आपल्या गाडीकडे चाललोय. तर मंडळी आता आपण ऑलमोस्ट पोहोचायला आलेलो आहोत अठ्ठावीस किलोमीटर इथून वाराणसी. आणि ते कंटिन्यू मला गाडी चालवावी लागते, त्याच्यामुळं ब्लॉग जास्त काही घेता येत नाहीये. पण आता आमचे ड्रायव्हर सगळे हे आहेत ना, फक्त विनोद दादाच जरा व्यवस्थित आहे, जयबीला काही गाडी एवढी व्यवस्थित येत नाही, त्याच्यामुळे त्यांना काही दहा बारा किलोमीटर चालवायला देता द्यायला लागतं, झोपा आवरत नाही.
झोपले तर झोपा आवरत नाही त्यांना झोपा.
त्याच्यामुळे आता ड्रायव्हिंग करतो, त्याच्यामुळे ब्लॉग काही जास्त येत नाही. आता लवकरच पोहोचू आणि वाराणसीत पोहोचल्यावर तुम्हाला अपडेट देतो. चला मंडळी, आम्ही वाराणसीला पोहोचलेलो आहोत.
हा
आमची गाडी इकडे लागली आणि असा काहीसा हॉटेल आहे आमचा. आणि काय कपड्यांचा काय बोलला यांना मी सांगता मंडळी, कपडे चेंज करा आधी.
शाळेमध्ये ऍडमिशन पण घेतला.
आपण ब्लॉग वाला बोलतील कारण दोन दिवस झाला तेच कपडे घालतात, त्यांच्या कपडे नेलं काय काय गरिबी लागली आपल्याला. आणि पहिला आपण स्टार्टर मागवलेला आहे, सूप आहे.
हाँ,
Because of थोडीशी सर्दी वगैरे झालेली आहे मला, माझ्या मुलं यांना पण सूप प्यायला लागेल बिचाऱ्यांना.
क्या सजेस्ट करेंगे, इंडियन या चाइनीज?
थोडीशी सर्दी झालेली आहे आणि खाशी, त्याच्यामुळे मी सूप मागवलेला आहे. सो आता बघूया आपल्या मस्तपैकी. हे काय मागवलंय आपण?
पनीर लबाबदार.
पनीर लबाबदार आणि रोटी. अजून दुसरा मेनू आल्यावर दाखवतो. आणि बिर्याणी मागवली आणि फ्राईड राईस असा आमचा आजचा मेन्यू आहे.
हाँ, बस दो मिनट में सर.
फ्राईड राईस कब तक होएगा?
दो मिनट.
मैगी भी नहीं बनती दो मिनट में, तो फ्राइड राइस बनाएगा दो मिनट में, ये भी सही है. सो या मंडळी आता भेटूया आपण खाऊनच.
तो ये तो कितना दिन का स्टे आप लोगों का?
हम लोग का कल निकल जाएंगे दोपहर में,
अच्छा अच्छा, मतलब आज रात तो बाबा जी का दर्शन हो गया?
रात में है। नहीं, अभी आज आज करेंगे, आज या कल मॉर्निंग में.
अच्छा था आपका आपका खाली सूप में मेरे को थोड़ा सा डाउट्स लगा. सूप मेरे को इतना, जो जेन्युइनली बता रहा हूँ, सूप इतना अच्छा नहीं लगा. आपका ब- पनीर का जो सब्जी बनाया था आपने, काय आपण म्हणेला लबाबदार, एक नंबर था.
पनीर लबाबदार.
बिरयानी ठीक ठाक था क्योंकि बिरयानी थोड़ा ग्रेवी ज़्यादा था, बट राइस एक नंबर था. अ, बाकी रोटी भी एक नंबर था. खाली दो चीज़ें थोड़ा, मतलब ऐसा नहीं कि उन्नीस बीस, not good but not bad also, like that type of. I hope you understand what I am trying to say. बाकी दो चीज़ें तो एक नंबर थी.
बिर्याणी कसं?
पहिले आज आपण रूम घेतलेला आहे. हा एक बेडरूम आहे, त्याला अटॅच एक वॉशरूम आहे. तसाच हा एक बेडरूम आहे, त्याला एक अटॅच वॉशरूम आहे. ए सी वगैरे, टी व्ही सगळं काय आहे दोन्ही रूममध्ये. सो आता घेऊया आपण रेस्ट करून थोडा, भेटूया नंतर. सो हॅलो मंडळी, गुड इव्हिनिंग. आणि तुम्ही व्लॉग बघितला तेव्हा दुपार झालेली होती आणि आम्ही तुम्हाला माहिती आहे पूर्ण रात्रभर जागलो होतो, त्याच्यामुळे आलो आणि मला वाटतं एखाद वाजता आम्ही झोपलो असेल. ते आता वाजले संध्याकाळचे सहा आणि ॲक्च्युली खूप लेट झाला. आम्ही चार वाजता उठून पाच वाजता गंगा आरतीला जाणार होतो, कारण सहा वाजता गंगा आरती चालू होते आणि आता ऑलमोस्ट सहा वाजले आहे. त्याच्यामुळे आता गंगा आरती भेटेल अशी अपेक्षा तर मला वाटत नाही आहे, तरी पण आम्ही आता घाईत निघतोय. हे लोक म्हणाले एक जण बाकी आहे आमचा, त्याची वाट बघतोय आणि पटापट निघूया. ट्राय तर करू गंगा आरतीला जायचा. सीट कैसा है? सीट सीट कैसा?
अरे कितना रुपया? प्राइस क्या?
बीस रुपया भैया.
वीस रुपये का? ठीक आहे, चलो चलो. मंडळी, आता आम्ही रिक्षामध्ये बसलेलो आहोत आणि आता गंगा आरती भेटेल अशी अपेक्षा ठेवून आम्ही निघलेलो आहोत. आणि मंडळी, आता आम्ही रिक्षात इलेक्ट्रिक बसून बनारस की गलियां हम घूम रहे हैं. ये देखो, आप देख ही सकते हो हमारे ब्लॉग में बनारस की गलियां. आता आम्ही उतरलेलो आहोत रिक्षामधून आणि आता आम्ही चाललो आहोत दशाश्वमेध घाटावर, कारण आपल्याला गंगा आरती करायची आहे. आणि इकडे ट्रॅफिक बघा, अशी कशी ट्रॅफिक आहे. आता बघूया ट्रॅफिक मधून कधी नाही आपल्याला चालायला जागा नाही इकडे सध्या. Let's see, आता पोहोचल्यावर तुम्हाला दाखवतोच मी. चला, रिक्षा इलेक्ट्रिक मध्ये बसलो ना, आमचा बेनिफिट नाही झाला तर मी सांगतो तुम्हाला ना रे, या गाड्यात बसण्याचा काहीतरी फायदा आहे. या म्हणजे म्हटली ज्या हाताने चालवतात, जे सायकल आहे त्या पूर्ण लांबपर्यंत येतात. रिक्षा आपल्याला लय लांब सोडतात, अजून आपल्याला भरपूर पुढे जायचं आहे. बघा जिथं अजून तर काहीच दिसतच नाही घाटाचा, काही हेच दिसत नाही, अंशच दिसत नाही आहे. म्हणजे अजून भरपूर चालायचं. ऑलरेडी आम्ही खूप चाललोय, तर बघूया आता. आणि खूप सारे दुकान आहेत रस्त्यात, तुम्हाला जाता जाता कपड्यांची, खायची, याची त्याची, ते तुम्हाला नंतर एक्सप्लोअर करू. पटापट आता आपण जाऊया घाटावर, भेटूया पुढे. चला, अजून तरी आरती चालू झाली नाही मंडळी.
जय श्रीराम.
जय श्रीराम. आणि बघा मंडळी, आरती अजून चालू नाही झाली, पण चालू होईल लवकर. हे बघा, हे बघा, तुम्हाला इथं बघायला भेटेल. अजून चालू झाली आणि गर्दी बघा ही. तर बघूया कसं काय, अजून घाट पण अजून दिसत नाहीये मला. बघू चला पुढे कसं जाऊ गर्दी मध्ये.
Varanasi city of temples असं तिकडे नाव आहे. आणि इकडे आता गर्दी, मला गर्दीच दिसते, काही खरं नाही आरतीसाठी पण. लोक रोपवे हा लवकरच मंडळी रोपवेचा प्रोजेक्ट आहे.
रोपवे पण चालू होणार आहे.
हे बघा, लवकरच रोपवे चालू होईल मंदिराच्या इथे डायरेक्ट पोहोचण्यासाठी. आणि आरती इथे सर्वजण घेत आहेत. आरती भेटेल अशी अपेक्षा वाटत नाही, कारण या गर्दीतून निघता निघता मला नाही वाटत आम्हाला आरती भेटेल. आणि आरती चालू झालेली आहे, बट तरी बघू आपण ट्राय करूच. बघू, आरती तर आम्हाला नाही भेटत बघायला मला, पण I hope तुम्हाला मी वरतून दाखवतोय, तुम्हाला काय भेटत असेल तर.
अरे भाई आप उधर से उधर से धक्का मारो यार, तुम धक्का मारो, इधर से हम मारते, यही होगा।
विदेशातून सुद्धा येतात आपल्याकडे लोक. You from you from you from
London. London.
London. Okay, you enjoying Ganga Aarti? आणि मंडळी फॉरेन परदेशातून पण लोक येतात आपल्या आरतीला, गंगाला, आपल्या सनातन धर्मासाठी लोक इकडे सुद्धा. मंडळी बऱ्यापैकी आता आम्ही पुढे आलेलो आहोत बघा.
भागवती गंगे देवी सुरेश्वरी भागवती गंगे
आणि पब्लिक बघा मागे.
त्रिभुवन तरंगे शंकर मौली बिहारी विमले मम मतिरास्ता तव पद कमले देवी सुरेश्वरी। गोवर्धन नाथ की जय, राजा रामचंद्र की जय, बाबा विश्वनाथ की जय, अन्नपूर्णा माता की
जय.
लक्ष्मी माता की जय, सरस्वती माता की जय, शीतला माता की जय, ब्रह्म स्वरूप श्री सत्य साई बाबा की जय, परमहंस देव सद्गुरु श्री बापूजी महाराज की जय, श्री श्री शोभा माता की जय, समस्त देवी देवताओं की जय। हर महादेव।
मंडळी, गंगे मातेला वंदन करून आपण दिवा सोडत आहे. मातेला नमन करून आता आम्ही चाललो आहोत पुढे. आणि इथे आता बऱ्यापैकी गर्दी खाली होती. मगाशी पूर्ण घाट भरला होता, आता बऱ्यापैकी घाट पूर्ण कमी झालेला आहे. ते आहे Banarasi golden boy, Banarasi golden boy West Bengal. मंडळी, हे म्हणतात आम्हाला पण ब्लॉग मध्ये यायचं. सो वेस्ट बंगालवरून आपली फॅमिली आलेली आहे.
आप जो वो लैंग्वेज बोल रहे हो वो कौन सा लैंग्वेज है?
हे मराठी लैंग्वेज है. मैं बोला कि इन लोग को मैं ब्लॉग में ले रहा हूँ और ये, ये लोग you from West Bengal और कौन सा सिटी बोले आप? वेस्ट बंगाल के हमारे इधर बहुत लोग हैं. आकन आसनसोल. अरे वाह, घ्या थोडा ऍडजस्ट करून. ठीक आहे, thank you, bye, have a lovely day. माझ्या माहितीप्रमाणे दर्शन येतो प्रवेश मार्ग गंगाद्वारच असेल हो. सो हा बघा, इकडून पण तुम्ही दर्शनाला, इकडे लाईन चालू आहे, इकडून पण तुम्ही दर्शन लावू शकता. म्हणजे दर्शनासाठी तीन चार मार्ग आहेत ना, तीन चार द्वार आहेत, भरपूर द्वार आहेत मंडळी. आणि हा त्यातला हा एक गंगाद्वार. वाटलंच ते एकदम भारी वाटतं, एकदम लाइटिंग बिटिंग खतरनाक केलेली आहे. सो मंडळी, आता आपण आलो आहोत मणिकरण घाटला आणि इकडं मी खूप यायची इच्छा होती माझी, म्हणजे तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवायची, कारण तुम्हाला एक संदेश द्यायचा होता आपल्या ब्लॉगमध्ये. हे बघा, इकडे कंटिन्यू प्रेत येत आहेत. आणि हे बघा इकडे, हे दाखवायचं कारणाचं काय की आपण कितीही काही केलं आपल्या आयुष्यात तरी होणार हेच आहे. सो त्याच्यामुळे पैसे असो, कसलाही घमंड करू नका, कसलाही काय करू नका. म्हणजे जे पण तुमच्याकडे असेल ते काहीच आपलं राहणार नाहीये. शेवटी आपला एंड बघा, आपला एंड इथेच होणार आहे, असाच होणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यात आपण जे काही कमवेल ना ते माणुसकी कमवा, कर्म आपले चांगले ठेवा, जेणेकरून आपल्याला पुढे जाऊन त्याचा फायदा होईल. नाहीतर आपण या जगात फक्त एक पाहुणे म्हणून आलेलो आहोत. ऐंशी वर्ष, कोणी साठ वर्ष, कोणी शंभर वर्ष, त्याच्यानंतर आपलं सुद्धा असंच होणार आहे. सो हे प्रेत बघून तुम्हाला नक्कीच थोडंसं कर्मांवर फोकस करा तुम्ही आणि चांगले कर्म नक्की करत राहा. आणि सो मंडळी, आम्ही दर्शन सकाळी घेणार होतो, कारण शुभम दर्शन, शुभमच ना, शुभम दर्शन, सुगम सुगम दर्शन घेणार होतो. ते काही भाविकांनाच मिळतं, म्हणजे लिंगाला स्पर्श करून दर्शन मिळतं. आमचा तोच होता, पण काही कारणास्तव इथल्या प्रशासनाने तो दर्शन बंद केलाय आणि व्ही I P pass वगैरे असं पण काही दर्शन ठेवलं नाही, कारण महाकुंभच्या कारणामुळे. सो आता आम्ही लोकांनी दर्शन घ्यायचं ठरवलं. आता आता वाजलेत रात्रीचे आठ वीस, म्हणजे आता आठ पंचवीस झाले. आम्ही आठ वीसला दर्शनाला लागलोय. तर बघूया कधी दर्शन होतंय ते. लाईन तर तेवढी वाटत नाही, पण आतमध्ये अजून मंदिर खूप लांब आहे. सो हर हर महादेव.
हर हर महादेव.
आतमधला ॲटमॉस्फिअर पण भारी आहे. आणि हे बघा इकडचा पण तुम्ही बघा, खूप चांगला ॲटमॉस्फिअर आहे. आणि इकडे पण बघा मान सरोवर, खूप सुंदर मंडळी. आणि सगळीकडे असं त्या साईडला म्हणून दाखवायचं राहून गेला, असं एल ई डी मध्ये लावलेले आहेत, म्हणजे ते प्रोजेक्टर टाईप. आमचा फोटोशूट चालू झालेला आहे. हा बघा आतमधला कार्तिक वाटिका, हे तुम्ही बघा खूप सुंदर आहे.
ए भाई माणसांना जाऊ दे ना.
व्यास भवन असा काही मस्त बनवलं रे, पण मंदिर एकदम भारी डेव्हलप वाटतंय आणि एकदम म्हणजे नीट नेटकेपणा आणि खूप असं हायजेनिक वाटतंय मंदिर. हे बघा कचरा नाही काय नाही, एकदम एकदम भारी वाटतंय. लाईन खालून पूर्ण यो आहे ना, यो यो पूर्ण राऊंड मारून आम्ही आलो, चढून आम्ही आलेलो आहोत लाईनीला. आता मोबाईल माझ्या माहितीप्रमाणे आतमध्ये जमा करावा लागेल, आतमध्ये मोबाईल अलाव नाहीये. बघू जो जिथपर्यंत मला शूट करता येते तिथपर्यंत शूट करतो, बाकी करेल जमा. चला तर मंडळी खूप सुंदर दर्शन झाला. दहा वीस म्हणजे दोन घंटे लागले आम्हाला दर्शनाला, पण एवढं सुंदर दर्शन झालं ना, जाऊन एकदम थोडा फुरसतमध्ये भेटला. कारण मंदिर बंद झाले बघा, लाईन सगळ्या बंद झाला, आम्हीच राहिलो होतो लास्टला, त्याच्यामुळे एकदम फुरसतमध्ये झाला. आणि तुम्हाला इथून मंदिर दाखवतो. हा गोल्डनवाला मंदिर आहे ना मंडळी मागचा, तो आहे आपला मंदिर काशी विश्वनाथांचा. आणि आपला ज्योतिर्लिंग एक अजून कंप्लीट झालेला आहे. आणि तुम्हाला तिकडे ब्लॉग नाही दाखवता आला, इच्छा होती दाखवायची, पण अनफॉर्च्युनेटली मोबाईल अलाउड नाही आहे, बऱ्याच लोकांना माहिती आहे. लॉकरमध्ये जमा होता, बाहेर आलो तुमच्यासाठी थोडासा वरती चढून आलो, दाखवला इकडचा मंदिर. आणि इकडे तुम्हाला खाया प्यायचे पण ऑप्शन मिळतील मंडळी. आधी नव्हते हे, आता सगळं डेव्हलप झालं असं मला माहिती, मी तर फर्स्ट टाइम आलोय, पण आधी हे सगळं नव्हतं, हे सगळं आता डेव्हलप झालं. आतमध्ये तुम्हाला उडपी वगैरे असं खूप खूप फूड अलाउड भेटेल. पाणी सर्वत्र मध्ये मध्ये पाणी तुम्हाला मिळेल, त्याच्यामुळे पाण्याचा पण टेन्शन आहे. आणि लाईन्स खूप साऱ्या मोठ्या आहेत आणि खूप नीट अँड क्लीन आहे मंडळी. हे बघा कुठेच तुम्हाला घाण नाही दिसणार, काय नाही, लाईट्स बीट्स एकदम प्रॉपर प्रॉपर पॉवरफुल वाटतं एकदम. आपण इकडनं दर्शन करून आलो आणि इकडे पण मंदिर आतमध्ये आहेत, छोटेसे मंदिर पण भरपूर सारे आहेत. ते बघा द्वादश ज्योतिर्लिंग महादेव मंदिर, शिव पंचायतन, त्यांचं तुम्ही दर्शन घेऊ शकता.
जसं की तुम्हाला माहिती आहे, बनारसचा पान तुम्ही गाण्याचं ऐकलं असेल काही की पान बनारस. आणि तसंच बनारसी साडी सुद्धा बनारस यासाठी सुद्धा फेमस आहे साड्यांसाठी. हे बघा, आता लेडीज लोकांना आव- बघायला आवडत असेल, जेंट्स लोकांना समजत असेल की काय चाललंय, पण त्यांच्यासाठी मंडळी आपण दाखवतोय.
मंगा के ले जाना नहीं है,
अशा सगळ्या बनारसला साड्या आहेत.
शॉल नहीं, दुपट्टे बनारसी.
हे कैसा रहता है? रेट क्या है साड़ी का? कितने से चालू होता है, कितने से खत्म?
हमारे पास साड़ी, हमारे पास चालू तो चार सौ से होता है और एंडिंग नहीं है.
एंडिंग नहीं है बोला तो?
नहीं है. जितना तक बोलिएगा, दस लाख, बीस लाख, एक एक करोड़, जितना बोलिएगा सब मिल जाएगा.
एक एक करोड़ तक भी है?
बिल्कुल.
एक एक करोड़ाच्या पण साड्या आहेत. किधर है फिर एक करोड़ का साड़ी?
वो उसका वो ऑर्डर पे बनता है.
बनेगा.
और गोल्डन वोल्डन सब ज्वेलरी उस पे लगेगा, ऐसा कुछ. चार सौ से चालू होएगा मंडळी, चारशे पासून एक करोड पर्यंत साडी भेटते इथे. मस्त आहे. चला, आणि बनारस की गलियों से आपली मंडळी गेली पुढे. मंडळी, आपण मलाईयो घेतलेला आहे. वाराणसीला फूड नाही गेला तर खाला तर काय फायदा? गल्ल्या सगळ्या बंद झाल्या. आता वाराणसीमध्ये सगळं फूडसाठी फेमस आहे. स्वतः मी आता मलाईयो घेतलं. मलाईयो हे बघा, लस्सी, मलाईयो असं काही इकडे आहे. आणि बऱ्यापैकी सगळी दुकानं बंद झाली लेट मुळे, नाही तर तुम्हाला इकडे वाराणसीचा फूड दाखवला असता मी. घेतले आम्ही कचोरी. वाराणसीमध्ये हे पण फेमस आहे बोलतं, त्याच्यामुळे आम्ही ट्राय करतोय. मंडळी, बनारसला चाट भंडार खूप असतात आणि खूप फेमस असतात. आणि इथे पण बघा गर्दी आहे जाम. आणि यो आहे आपला पप्पू चाट भंडार. तर बघूया इथं पण काहीतरी आपण खाऊया. आम्ही स्ट्रीट फूड जास्त खातोय, कारण इकडे स्ट्रीट फूड फेमस आहे, त्याच्यामुळे आम्ही खायला आलोय. सो असा काहीतरी चाट भंडार आहे. अंकल, क्या है आपका अच्छे से क्या फेमस क्या है आपका?
सब चीज है, आलू चाप, गुलप्पा, टमाटर, दही बड़ा.
आलोप्पा जिम्मा काय बोलला काही समजलंच नाही मला. इनकी भाषा हमने समझ में नहीं आती. अभी देखते हैं उनको अच्छे से पूछते हैं. आपल्या भाषेत चांगला व्यवस्थित गोलप्पा बोलतात तेच आमच्याकडे गोलगप्पा, मतलब पाणीपुरी आहे ना एकदम नॉर्मली. गोलप्पा, हे गोलप्पा बोलतात ते. हे तुम लोग क्या बोलते हैं? गोलप्पा बोलते हो ना? गोलगप्पा ही बोलते हैं.
अरे काय आदेश तू?
माझ्या ऐकण्यात काहीतरी फॉल्ट झाला असेल.
कानपुर जाके आए क्या?
कानपुर नहीं गए हम. तुम समझे के नाम का बोले, हम अभी गोलप्पा खाते हैं. और वो काहे बना है हमका, क्या बोलते उसको? आलू चाप, मटन चाप ऐकलेलं होतं, हे आलू चाप नवीन ऐकता. नको रे शिव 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 शिव. देवा ठिकाणी आल्या. बघूया आता, खाऊया आलू चाप आणि गोलप्पा. आमचा जेवण आलेलं आहे. दोन्ही पनीरच्या भाज्या आणि मस्त बटर रोट्या पण आलेल्या आहेत आपल्या.
बटर मसाला.
आमचा ब्लॉगर झाला चालू बघा कसा. आमचा ब्लॉगर चालू झाला बघा कसा. सो यामध्ये तुम्ही पण आम्ही पण घेतो आता जेवण. चलो, आम्ही जेवण वगैरे करून पूर्ण वाराणसीच्या गल्ली बिल्ली सगळ्या फिरून आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या रूमवरती.
हॉटेलवर.
सो मंडळी, आत्ताच रूमवर आलोय आणि आमचे झोपले पण. जय भाऊ देशेकर, उठ रे, सकाळ झाली. सो आज झोपलेला आहे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला खूप आवडला असेल, कारण तुम्हाला कुंभात आपलं स्नान झालं, त्याच्यानंतर आपलं वाराणसीत काशी विश्वनाथांचं दर्शन म्हणजे ज्योतिर्लिंगाचं झालं, तसंच आपला गंगा आरतीसुद्धा बघायला भेटली. सो आजचा ब्लॉग तुम्ही खूप एन्जॉय केला असेल आणि इन if any reason तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या आमचा अयोध्येला जायचा विचार आहे. सो बघूया कसं काय ते तुम्हाला उद्या भेटलंच बघायला ब्लॉगमध्ये. तर तो सर्वजण उद्याचा ब्लॉग पण बघा आणि हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण असाच उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.